नमस्कार शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याची तारीख आज जाहीर झाली आहे. अतिशय आनंदाची माहिती आहे तुमच्यासाठी, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पी एम किसान योजनेचा हप्ता वितरित करण्यात आला. तो हप्ता वितरित झाल्या झाल्या आता सर्व शेतकरी बांधवांना नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची आस लागली. परंतु काही काळजी करू नका, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याची तारीख सुद्धा जाहीर केली आहे. ती तारीख कोणती मी तुम्हाला व्हिडिओत पुढे सांगीनच, पण त्याआधी त्यांनी काही महत्त्वाची माहिती दिली आहे, ती माहिती बघा. तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे सहा हजार रुपये मिळतात, परंतु आता याच्यामध्ये तीन हजार रुपयाची वाढ करण्यात येणार आहे असं स्वतः देवेंद्र फडणवीस म्हणाले. ती वाढ केव्हा होणार आहे हे त्यांनी सांगितलं नाही, पण ती वाढ लवकरच होणार आहे असं म्हणाले. आणि त्या हप्त्यात वाढ करून नमो शेतकरी योजनेचे नऊ हजार रुपये व पी एम किसान योजनेचे सहा हजार रुपये असे मिळून वर्षाला एकूण पंधरा हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. तर मित्रांनो, आता आपण मेन मुद्द्याकडे येऊया. ते पैसे तीन हजार रुपये वाढवून केव्हा आपल्या बँक खात्यावर येतील तेव्हा आपण खरं समजायचं. तर बघा, नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्ता पुढच्या महिन्यात चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी देण्यात येणार आहे. तर ही महत्त्वाची माहिती तुमच्या शेतकरी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.